राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पलूस तालुकास्तरीय मेळावा दिनांक 21 जानेवारी रोजी आयोजित करणार असल्याची माहिती पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष सारंग माने सर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणात संघटनात्मक व राज्याच्या विकासासाठी कार्य करीत आहे. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुक्यात पक्षाने आपले काम सुरू केलं असून तालुक्याच्या विकासासाठी पक्ष तालुक्यात संघटना मजबूत करणार आहे. शासनाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्ष पलूस तालुक्यात प्राधान्य देणार आहे. तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या वतीने शासकीय योजनांचा लाभ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मिळवून देण्यात येणार आहे. पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब ओमासे व सांगली जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील हे या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. हा मेळावा रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता आशा वर्ल्ड स्कूल कुंडल या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. तर या मेळाव्यासाठी पलूस तालुक्यातील अजितदादा प्रेमी नागरिक, युवक, महिला व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन तालुकाध्यक्ष सारंग माने व तालुका सरचिटणीस निवास कदम यांनी केले. यावेळी शिवाजी पवार, अजित जाधव, प्रदीप कदम, अभिजित सावंत, संग्राम थोरबोले, सागर मासाळ उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.